विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमधील एक ना एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. तर सुरू करूया. भारतीय ज्वारी संशोधन केंद्र कोठे आहे? तर भारतीय ज्वारी संशोधन केंद्र हे राजेंद्रनगर येथे आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. जवळपास पंचावन्न टक्के ज्वारीचे उत्पादन आपल्या महाराष्ट्रामध्ये होते. तसेच राजगुरुनगरला कांदा संशोधन केंद्र आहे. नेक्स्ट, केरळ या राज्यात रिकाम्या जागा फळाचे उत्पादन जास्त होते. तर केरळ या राज्यामध्ये नारळ या फळाचे उत्पादन जास्त प्रमाणामध्ये होते. त्याचबरोबर काजू, नारळ, नैसर्गिक रबर या उत्पादनामध्ये जवळपास अग्रेसर असलेले राज्य केरळ आहे. तसेच मसाला पिकांसाठी सुद्धा केरळ राज्य महत्त्वाचे आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते कार्य ग्रामसेवकाचे नाही? तर सेवकांची नेमणूक करणे हे कार्य ग्रामसेवकाचे नाही आहे. नेक्स्ट, मातीस लाल रंग कोणत्या द्रव्यामुळे येतो? तर हेमेटाईट यामुळे मातीस लाल रंग येतो या द्रव्यामुळे. नेक्स्ट, अम्लयुक्त जमीन सुधारण्यासाठी कशाचा वापर केला जातो? तर चुना याचा वापर अम्लयुक्त जमीन सुधारण्यासाठी केला जातो. तर जिप्समचा वापर कशासाठी केला जातो? तर विम्लयुक्तसाठी केला जातो जिप्समचा वापर. नेक्स्ट, महाराष्ट्राच्या वन विभागातर्फे दिला जाणारा वन ग्राम पुरस्कार कोणाच्या नावाने दिला जातो? तर हा पुरस्कार संत तुकाराम महाराज यांच्या नावाने दिला जातो. तसेच दोन हजार पाच ते सहा पासून वन ग्राम पुरस्कार हा संत तुकाराम महाराजांच्या नावाने दिला जातो. नेक्स्ट, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचा कायदा कोणत्या वर्षी करण्यात आला? तर हा कायदा दोन हजार पाचला करण्यात आलेला आहे. आणि हा कायदा लागू केव्हा झाला ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर सात सप्टेंबर दोन हजार पाच पासून हा कायदा करण्यात आला आणि लागू करण्यात आला दोन फेब्रुवारी दोन हजार सहाला. नेक्स्ट, ग्रामसभेत कोणाचा समावेश असतो? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ग्रामसभेमध्ये गावातील प्रौढ स्त्री पुरुष यांचा समावेश असतो. तसेच गावातील सर्व ज्यांचे मतदान यादीमध्ये नाव आहे आणि ज्यांचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त आहे असे सगळे प्रौढ स्त्री आणि पुरुष यांचा ग्रामसभेमध्ये समावेश असतो. नेक्स्ट, सरपंच किंवा उपसरपंच यांच्या निवडणुकीबाबत वाद निर्माण झाल्यास कोणाकडे अपील करता येते? तर जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील करता येते. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट, ग्रामसेवकाची निवड कोण करते? तर जिल्हा निवड समिती ही ग्रामसेवकाची निवड करत असते, जिल्हा निवड समिती. त्याचबरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी नियुक्ती करतो, पण जिल्हा निवड समिती ही निवड करते, हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती रक्कम ग्रामनिधीमध्ये जमा होत नाही? तर फौजदारी खटल्यातील दंडाची रक्कम ही ग्रामनिधीमध्ये जमा होत नाही. नेक्स्ट, ग्रामपंचायतीच्या करात वाढ करण्याचा अधिकार कोणास आहे? तर ग्रामपंचायतीच्या करामध्ये वाढ करण्याचा अधिकार हा पंचायत समितीला असतो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते कार्य ग्रामपंचायतीचे नाही? तर ग्रामसभेला प्रशिक्षण देणे हे कार्य ग्रामपंचायतीचे नाही आहे. नेक्स्ट, प्रत्येक वित्तीय वर्षात ग्रामसभेच्या किमान किती बैठका घ्याव्या लागतात? तर प्रत्येक वित्तीय वर्षामध्ये ग्रामसभेच्या एकूण चार बैठका घ्याव्या लागतात, जसं की सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, एक मे आणि दोन ऑक्टोबर. नेक्स्ट, सरपंचाविरोधाच्या अविश्वास ठरावाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण असतो? तर तहसीलदार असतो. नेक्स्ट, सरपंच आपला राजीनामा कोणाकडे सादर करतो? सरपंच आपला राजीनामा हा पंचायत समिती सभापती यांच्याकडे सादर करत असतो. नेक्स्ट, जमिनीत स्फुरद या घटकाचे प्रमाण जास्त असेल तर त्याचा पिकावर कोणता परिणाम होतो? तर जमिनीमध्ये जर स्फुरद जास्त प्रमाणामध्ये असेल तर तेव्हा पीक लवकर पक्व होते, हा परिणाम होत असतो. नेक्स्ट, ऊस हे पीक पुरातन काळापासून कोणत्या देशात घेतले जात आहे? तर ऊस हे पीक भारत व इंडोनेशिया या देशामध्ये पुरातन काळापासून घेतले जात आहे. नेक्स्ट, पाणी अडवा पाणी जिरवा या घोषणेनुसार ती योजना कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रथम राबविण्यात आली? तर ही योजना प्रथम अहमदनगर या जिल्ह्यामध्ये राबविण्यात आलेली आहे, पाणी अडवा पाणी जिरवा या घोषणेनुसार. नेक्स्ट, जेव्हा जमिनीतील ओल कमी होते तेव्हा वनस्पती बाष्प अच्छाच्छाद क्रिया बंद पडते, याचे कारण काय? तर पानात असणारी सूक्ष्म छिद्रे बंद पडतात तेव्हा क्रिया बंद पडते, हे याचे कारण आहे. नेक्स्ट, केशर आंबा निर्यातीसाठी निर्यात सुविधा केंद्र कोठे आहे? तर केसर आंबा निर्यातीसाठी निर्यात सुविधा केंद्र हे जालना या ठिकाणी आहे. नेक्स्ट, जगामध्ये सर्वाधिक क्षेत्र कोणत्या पिकाच्या लागवडीखाली आहे? तर जगामध्ये सर्वाधिक क्षेत्र हे गहू या पिकाच्या लागवडीखाली आहे. प्रश्न खूप महत्त्वाचे आहे, नोट डाऊन करून घ्या. रेशीम संचालक कोठे आहे? तर नागपूर येथे रेशीम संचालनालय आहे. त्याचबरोबर रेशीम उत्पादनामध्ये अग्रेसर राज्य कर्नाटक आहे. तसेच रेशीम संशोधन केंद्र हे बेंगळुरू या ठिकाणी आहे. यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की अग्रेसर राज्य कोणते आहे? तर अग्रेसर राज्य हे कर्नाटक आहे आणि संशोधन केंद्र कोणते आहे रेशीमचे? तर बेंगळुरू हे संशोधन केंद्र आहे. नेक्स्ट, भारतीय कडधान्य संशोधन संस्था कोठे आहे? तर भारतीय कडधान्य संशोधन संस्था ही कानपूर येथे आहे. नेक्स्ट, जॅकेट वेल तंत्रज्ञानाचा वापर कशासाठी केला जातो? तर विहीर पुनर्भरण यासाठी जॅकेट वेल तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.